नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. तर तिसऱ्या धड्यातील मी हा पार्ट टू अपलोड करत आहे. त्यामध्ये पहिले आपण स्वलैंगिक भूमिका ओळख आणि त्याच्यानंतरच्या स्वसंकल्पनेचे घटक, स्व आणि जीवनक्रम जीवनचक्र आणि त्याची व्याख्या हे पाहिलं होतं. त्या त्यानंतर या ठिकाणी स्वसादरीकरण पाहूयात. स्वसादरीकरणाचे चार घटक आहेत: स्वभान, स्वप्रतिमा, स्वसक्षमता आणि आत्मप्रतिष्ठा. या चारीचा या ठिकाणी अभ्यास करूयात. तर पहिला आहे स्वभान. हा सं स्वभान म्हणजे स्वतःबद्दल असलेले भान किंवा जाणीव. हा स्वसंकल्पनेचा एक घटक आहे. स्वभान एक तर स्वभान एक असा व्यक्तित्व गुण आहे की ज्या स्वतःच्या विचारांचे, भावनांची, वर्तनाची व व्यक्तित्व गुणांची असलेली सबोध जाणीव आहे. आता स्वभान म्हणजे स्वतःची भावनांची, वर्तनांची आणि गुणांची जी काही जाणीव आहे ती महत्त्वाची आहे. पहा, स्वसंकल्पना असण्यासाठी स्वभान असणे फार गरजेचे असते. येथे व्यक्तीला स्वतःचे व्यक्तिमत्व इतरांपेक्षा वेगळे आहे याची जाणीव असणे. पियाजे यांच्या मते स्वभान पंधरा ते चोवीस महिन्यांच्या बालकात विकसित होत होऊ लागते. आता स्वभान म्हणजे स्वतःबद्दलचे जे भान आहे ते चौदा ते सॉरी पंधरा ते चोवीस महिन्याच्या बालकामध्ये विकास होताना पाहता. हे जे काय बा हे चोवीस ते पंचवीस महिन्याचं बालक आपल्याला माहिती असेल, दीड दोन वर्षाचं मूल असतात. त्याला मूल स्वकेंद्रित होण्याआधी स्वभान विकसित होणे गरजेचे असते, कारण यामुळे कारण यामुळे ते इतरांच्या भावना समजू शकतात व इतरांकडून काही वस्तू मागितल्या त्याला काय वाटते याची जाणीव त्यांना पाहता येते. त्या त्यानंतर आपण कृती फोरकडे चारकडे पाहूयात. तुमचं नाव मध्यभागी लिहा आणि तुमच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू बाजूला लिहिले लिहिले वर्तुळात लिहा. यात तुमची बलस्थाने आणि कमतरताविषयी माहिती लिहा आणि कमतरतांना तुमच्या बलस्थाने कसे बनवता येईल. आता तुमची कमतरता कोणती आहे, मी अभ्यास का करत नाही, हे तुमची कमतरता आहे, हे तुम्ही बाजूला लिहा आणि त्याला तुम्ही अभ्यास कसा करेल, या बलस्थानामध्ये कसं कन्वर्ट करेल हे या चौक या डायग्राममध्ये तुम्ही लिहू शकता. तुमच्यामधील पाच बलस्थाने व कमतरता यांची यादी करा. तुमच्यामधील कमतरता कशा कमी करता येईल यावर चर्चा करा. नक्कीच तुम्ही चर्चा करू शकता. तुमची जे काही बलस्थाने आहेत त्याला बलस्थाने बनवण्याचा कसा प्रयत्न करेल, जे काही कमतरता आहेत त्यामध्ये ते तुम्ही प्रयत्न करू शकता त्याच्या उदाहरणात सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर आहे स्वप्रतिमा. स्वप्रतिमा ही आपले स्वतःबद्दल असणारे वैयक्तिक मत किंवा मानसिक प्रतिमा होय. आता स्वप्रतिमा जे स्वतःचं आप स्वतःबद्दल असणारे वैयक्तिक मत आणि मानसिक माझी काही काही मानसिक प्रतिमा आहे ती पहा. स्वप्रतिमा हा आपला व्यक्तिगत शब्दसंग्रह असतो, ज्यात आपण सांग आता मी कसं आहे म्हणजे माझी प्रतिमा यामध्ये लक्षात घेत असताना बुद्धिमान, कुरूप, सुंदर, गुणी, स्वार्थी, दयाळू अशा अनेक शब्दात करतो. नक्कीच तू कसा आहे हे सांगताना मी सुंदर आहे अशा गोष्टी पाहायला मिळतात. स्वप्रतिमा ही सतत बदलणारी असते. आपण आपली निकोप व अचूक स्वप्रतिमा विकसित करू शकतो. एका निकोप व स्वप्रतिमेची सुरुवात स्वतःला स्वीकारणे व स्वतःवर प्रेम करण्याने निर्माण होते. यात इतरांकडून मान्यता व प्रेम ही मिळवणे याचाही समावेश होतो. नक्कीच आपल्याला या ठिकाणी इतरांची मान्यता मिळवणे हे देखील महत्त्वाचे असते. पहा, वरील तक्त्यामध्ये, तक्ता नंबर एकमध्ये आपण पाहिले असेल सकारात्मक स्वप्रतिमा, हे मला सांगण्याची काही गरज नाही असं मला वाटतं. तुमची जी काही सकारात्मक प्रतिमा आहे त्याला सकारात्मक स्वप्रतिमा बनवण्यासाठी तुम्ही पावले उचलू शकता, म्हणजे तुम्ही त्यासाठी तयारी करू शकता. स्वतःला सकारात्मक गुणांची यादी करा. सकारात्मक गुण म्हणजे तुमचे चांगले जे काही गुण आहेत त्याची यादी करा. तुमच्या पालकांना, मित्रांना तुमच्या चांगल्या गुणांचे वर्णन करायला सांगा. तुम्ही तुमच्या पालकांना किंवा वडिलांना जाऊन विचारू शकता की माझे चांगले गुण काय आहेत, असे तुम्ही विचारू शकता. तुम्ही सोडवेल असे माझी इच्छा करतो, आशा व्यक्त करतो. त्यानंतर जाऊयात आपण स्वशरीर प्रतिमा ही ही आपण कसे सॉरी स्वशरीर प्रतिमा ही स्वप्रतिमेचे भाग असते. नक्कीच स्वशरीर म्हणजे स्वतःची एक प्रतिमा असल्याप्रमाणे आपले एक भाग असते. स्वशरीर प्रतिमा ही आपण कसे दिसतो किंवा आपण इतरांशी कसे वाटतो यापेक्षा जास्त कसे वाटतो यापेक्षा जास्त असते. पहा, म्हणजे स्वप्रतिमा म्हणजे आपण कसे दिसतो, इतरांशी कसे वागतो हे दोन्ही महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, एक वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत सर्वसामान्य असणारी मुलगी अनघा मोडक डेंग्यूच्या तापाच्या वेळेस दृष्टी गेली. ती मराठीतील एका उत्कृष्ट निवेदिका आहे आणि इतरांकडेच्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्यासाठी मदत करते. म्हणजे या ठिकाणी एक मुलगी आहे पहा, अनघा मोडक ही पंचवीस वर्षापर्यंत चांगली मुलगी होती, पण डेंग्यूच्या तापाने तिची दृष्टी गेली, म्हणजे तिचे डोळे गेले आणि मग ती डोळे गेले म्हणून घरी बसले, तर ती जिद्दीने चिकाटीने एक मराठीतील उत्कृष्ट निवेदिका बनली. आणि त्यांनी इतर म्हणजे ही कशी बनली तर ती इतरांना सकारात्मक दृष्टीने पाहते. म्हणजे मी अपंग आहे, मी कुरूप आहे, माझे डोळे नाहीत, लोक काय म्हणतील, ही दृष्टी त्याच्याकडे होती का नाही. म्हणजे दृष्टी देखील सकारात्मक दृष्टीचा विचार करणे हे देखील महत्त्वाचे असते. बा स्वप्रतिमा ही सांस्कृतिक निकषावर आधारित असते आणि यावर कोट कुटुंब, मित्रमैत्रिणी व इतरां महत्त्वाचा व्यक्तींचा प्रभाव असतो. नक्कीच स्वतःची प्रतिमा बनवण्यासाठी व्यक्ती, कुटुंब, मित्रमैत्रीण, समाज इत्यादी घटकांचा परिणाम होत असतो. एक सकारात्मक स्वशरीर प्रतिमेची चांगल्या मानसिक समाजात मदत होते.
चांगल्या मानसिक समाजात कमी अवसाद, धनात्मक स्वमूल्य, आयुष्य आयुष्याबद्दल समाधान, कमी चिंता आणि अन्न विकृती कमी प्रमाणात आढ असते. आपल्या विचारात असलेल्या विसंगतीमुळे आपली स्वप्रतिमा ऋणात्मक बद बनते व त्यामुळे आपले कुसमायोजन होते. कुसमायोजन म्हणजे थोडं कमी समायोजन होणे पहा या ठिकाणी. त्यानंतर आहे स्वसक्षमता. तिसरा आहे हे स्वसक्षमता म्हणजे स्वतः किती सक्षम आहात. व्यक्ती एखादे ध्येय गाठू शकेल याविषयी व्यक्तीच्या स्वतःच्या क्षमतावर विश्वास म्हणजे स्वसक्षमता ही स्वतःच्या योग्यतेविषयी असणारे स्वतःच्या विश्वासावर अवलंबून असते. आता स्वतःच्या विश्वासावर म्हणजे स्वसक्षम तुमचे जे काही ध्येय आहे त्याला गाठण्यासाठी तुम्ही किती सक्षम आहेत हे तुमच्यावर अवलंबून किंवा स्वतः स्वतःच्या विश्वासावर किती अवलंबून आहे हे तुम्ही ठरवू शकता. ही योग्यता वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळी असू शकते. उदाहरणार्थ एखाद्या कुमारवयीन मुलाची स्वयंसक्षमता मानसशास्त्रात चांगली असेल तर ती गणिती चांगली असेलच असे नाही. म्हणजे एखादी व्यक्ती जर आपली मानसशास्त्रात चांगली असेल तर ती गणितात देखील चांगली असेल असे नाही पहा. ने याची व्याख्या आता मॅडेक्स यांनी दोन हजार दोन साली याची व्याख्या अशी केली की विशिष्ट परिस्थितीत मी माझा कौशल्याचा वापर करून कसा करू शकेन याबद्दल असलेले माझे विश्वास म्हणजे स्वसक्षमता होय. याला तुम्ही टिक करून घेऊ शकता. स्वसक्षमता म्हणजे काय याला सविस्तरपणे समजून घ्याय घेण्यासाठी. आता मी म्हण स्वसक्षमता म्हणजे माझ्या कौशल्याचा वापर करून याबद्दल आता विविध विशिष्ट परिस्थितीमध्ये माझा कौशल्याचा वापर करू शकेन याबद्दलचा जो काही माझा विश्वास आहे त्याला स्वसक्षमता असं म्हणतात पहा. यात दोन घटकांचा समावेश होतो, परिणामाबद्दल अपेक्षा, स्वयं सक्षमतेबद्दल अपेक्षा पहा. यात एखादी ध्येय मिळवण्यासाठी लागणाऱ्या कौशल्याचा समावेश होतो आणि दुसऱ्यात म्हणजे व्यक्ती कौशल्य आहे त्याविषयी त्याचे मत आहे. याला तुम्ही टिक करून घेऊ शकता. तुमच्या परीक्षेमध्ये वगैरे हा विचारला सुद्धा जाऊ शकतो. परिणामाबद्दल अपेक्षा, स्वसक्षमतेबद्दल अपेक्षा. स्वसक्षमता ही क संकल्पना सामाजिक बोधात्मक सिद्धांतावर आधारित आहे, ज्या सिद्धांतावर मानव वातावरणात निष् वातावरणात आधारित निष्कर्ष सॉरी वातावरणात निष्कर्षपणे जगण्याऐवजी स्वतःचे आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच आयुष्यातील जे काही बदल घडवण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करतो ते स्वसक्षमतावर करत असतो. बॅरन मॅडक्स आणि स्वायडर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये या ठिकाणी सांगितले बघा. त्यानंतर आहे तक्ता क्रमांक दोन, स्वसक्षमतेचे वैशिष्ट्ये. स्वसक्षमताचे पहिले वैशिष्ट्ये हे आपण सॉरी उच्च स्वयंसक्षमतेचे वैशिष्ट्ये, कमी स्वयंसक्षमतेचे वैशिष्ट्ये आणि स्वसक्षमतेचे वैशिष्ट्ये हे तिन्ही तुम्ही वाच मी वाचून दाखवतो. हे काय परीक्षेला वगैरे येणार नाही, फक्त तुम्हाला समजून घेण्यासाठी असेल या ठिकाणी. आता आत्मविश्वास योग्य मूल्य स्वमूल्यमापन, जोखीम पत्करण्याची तयारी, ध्येय त्याची जाणीव. म्हणजे उच्च स्व सक्षमता असण्यासाठी हे वैशिष्ट्य खूप महत्त्वाचे आहेत. आता कमी सक्षमता असण्यासाठी जोखीम पत्करण्याची भीती, पराजयाची भीती, अनिश्चिततेची भीती, पराभव व्यवस्थापन. म्हणजे कमी सक्षमता असल्यावर इत्यादी गोष्टी घडत असतात, ही त्याची वैशिष्ट्य पहा. स्वसक्षमता वाढवता कशी येईल पहा. म्हणजे आपण का हरतोय आणि आपल्यात कोणते कौशल्य कमी आहेत हे शोधणे खूप महत्त्वाचं असते. तुमच्या क्षेत्रात तुमचा आदर्श निवडा आणि त्याच्या कृतीने अनुसरण करा. इतरांना विशिष्ट व विधायक प्रतिक्रिया द्यायला सांगा. स्वतःला बक्षीस द्या. बक्षीस म्हणजे स्वतःला जे काही बक्षीस मिळतात, म्हणजे मी एका युद्धात जिंकलो तर मला जेव्हा जो काही त्याचा आनंद असतो तो एक बक्षीस असतो. समुपदेशकाच्या सल्ल्याने स्वतःचे मन वळवण्याचा प्रयत्न करा. तुमची उत्तेजनता वाढवल्यामुळे कार्यक्षमता कमी करण्याचा ताबा मिळवण्यासाठी तंत्रे शिका, जसे ध्यान करणे. आता जेव्हा कार्यसक्षमता कमी म्हणजे जेव्हा तुम्ही हरले आहात त्यावेळेस त्या तेव्हा जेव्हा ताण निर्माण होतो त्याला कमी करण्यासाठी ध्यान करणे, जागृत ध्यान, जैव प्रतिक्रिया, समाहन, शिथिलन इत्यादी गोष्टी तुम्ही करू शकता. त्यानंतर हे कृती पाचवा पाहूयात. तक्ता क्रमांक दोन पाहून जास्त स्व व कमी स्वय सक्षमतेचे वैशिष्ट्याबद्दल स्वतःचे मूल्यमापन करा. तुम्ही स्वतःचे मूल्यमापन करू शकता की जास्त आणि कमी स्वसक्षमताबद्दल काय वैशिष्ट्याबद्दल तुम्ही कुठे आहात. सक्षमता कशी वाढवता येईल याबद्दल मित्रांबरोबर चर्चा करून या नोंदी महाविद्यालयाच्या सूचना फलकावर लावा. तुमच्या महाविद्यालयात लावू शकता तुम्ही याबद्दल माहिती काढून. ओके. चेन आणि इतरांची दोन हजार एकमध्ये आठ प्रश्नावली नवी सामान्य स्वसक्षमता चाचणी दिली. या ठिकाणी विधान आहे पहा या ठिकाणी. त्यानंतर आहे क्रमांक तिसरा तक्ता, गुणांची पदनिश्चय श्रेणी यावरून खालील वाक्याबद्दल तुमचे मत मांडा. पहिला आहे संपूर्णपणे अमान्य, दुसरा आहे अमान्य, मान्य किंवा अमान्य दोन्ही नाही, मान्य संपूर्ण मान्य, मी ठरवले हे मिळवेनच. आता तुम्ही लिहू शकता मान्य आहे का अमान्य आहे, संपूर्णपणे मान्य आहे का किंवा संपूर्णपणे अमान्य आहे हे तुम्ही लिहू शकता. जेव्हा एखादे कठीण कार्य करावे असेल तेव्हा मला खात्री आहे की मी ते मिळवू शकेन. आता संपूर्णपणे सॉरी आता या ठिकाणी याचं उत्तर असेल तुम्ही ते शोधून लिहू शकता वरती जे काही दिलेलं आहे. सर्वसाधारणपणे मला जे हवे सॉरी मला जे हवे आहे शकतो. आता मला जे आहे ते स मिळवणे हे खूप शक्य आहे का? म्हणजे मला जे हवे, आता माझी मानसिक विचार प्रक्रिया कोणती असेल? आता मला चंद्र पृथ्वीवर आणायचं आहे, हे होईल का? नाही. पण जेव्हा कठीण असताना आता मला हे होईल म्हणजे मी शाळेत पहिला क्रमांक आणेन, हे तुमच्यासाठी होऊ शकतं. माझ्यासमोर येणाऱ्या आव्हानांना मी यशस्वीपणे तोंड देईन. मला खात्री आहे की मी वेगवेगळी कामे यशस्वीपणे पार पडू शकतो. इतरांच्या तुलनेने मी बहुतेक कामे जास्त चांगल्या रीतीने करतो. जेव्हा गोष्टी करण्याची करण्यास कठीण असतात तेव्हासुद्धा मी जास्त चांगल्या पद्धतीने कार्य करू शकतो. या सर्वांचे जे काही उत्तर आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्स बॉक्समध्ये कळू शकता. एकचं उत्तर फक्त दोन आहे किंवा तीन आहे, एक is equal to एक किंवा दोन असं तुम्ही लिहून हे पाठवू शकता. गुणांचा अर्थ कसा लावला? चाळीस ते बत्तीस जास्त स्वसक्षमता, एकतीस ते चोवीस सर्वसाधारण स्वसक्षमता आणि चोवीसपेक्षा जास्त कमी असल्यास कमी स्वसक्षमता. याची उत्तरे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, त्यानंतर आहे आत्मप्रतिष्ठाकडे आपण जाऊयात. स्वसक्षमता पहिला, आता शेवटचा आहे आत्मप्रतिष्ठा. आत्मप्रतिष्ठा म्हणजे स्वतःबद्दलची एक प्रतिष्ठा, म्हणजे एक प्रस्थापित करणे. आता प्रतिष्ठा शब्द हा आपल्याला परिचित आहे पाठ. आता प्रतिष्ठा हा शब्द आपण जास्त वेळा कुठे ऐकतो तर शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा. म्हणजे आपण एकदम प्रतिष्ठा म्हणजे त्यांची स्थापना किंवा त्यांनी या ठिकाणी जे काही कार्य केले, जे काही प्रस्थापित केले ते त्याला प्रतिष्ठा म्हणतात. पहा, एखाद्या व्यक्तीची चांगले वाईटाविषयी किंवा आवडीनिवडीविषयी असलेले सर्वसाधारण मूल्यमापन म्हणजे आत्मप्रतिष्ठा होय. आता तुम्हाला जे काही आवडीनिवडी असेल त्याचे सर्वसाधारण मूल्यमापन पहा या ठिकाणी या पुस्तकाच्या व्याख्येप्रमाणे. सिगेलमनच्या मते आत्मप्रतिष्ठा म्हणजे व्यक्ती म्हणून तुमचे बरे वाईट असे सर्वांगीण मूल्यमापन जे तुमच्या सकारात्मक आणि नकारात्मक स्वसंवेदनावर आधारित आहे. आत्मप्रतिष्ठा म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या स्वतःबद्दल असलेले आदर. हे खूप छोटी व्याख्या आहे, हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्रत्येक व्यक्तीच्या आत्मप्रतिष्ठेचे प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळी पातळी असते. नक्कीच आत्मप्रतिष्ठा सर्वांसाठी वेगळी असते आणि प्र वेगवेगळी पातळी देखील असते. म्हणजे एखाद्या मुलीला स्वतःच्या बुद्धिमत्तेसाठी आत्मप्रतिष्ठा असू शकते, पण अपरिचित लोकांना बोलताना तिची आत्मप्रतिष्ठा कमी होते. नक्कीच हा सर्वांमध्ये घडत येतो. त्यानंतर तक्ता क्रमांक चार तुम्ही पाहेल. आता आपण जसे तक्ता क्रमांक तीन पाहिलं तसंच सॉरी तक्ता क्रमांक दोन पाहिलं तसंच त्या ठिकाणी दिले, तुम्ही ते पहा नक्कीच. त्यानंतर कृती क्रमांक सहाकडे मी जातो. तक्ता क्रमांक चार वापरून स्वतःचे स्वतःचे जास्त व कमी आत्मप्रतिष्ठे वैशिष्ट्यावर मूल्यमापन करा व मागील दो दोनमध्ये जे काही दिलेले होते त्याच्या ठिकाणी दिलेले पहा. यामध्ये तुम्हाला फलक लावण्यास न सांगितले असेल सांगितले, आपण स्वतःशी तुलना करायला सांगितले पहा. त्यानंतर खाली तुम्ही स्वचे एवढे पैलू पाहिल्यानंतर तुम्ही निश्चित विचार करत असाल की मग स्वनियमन कसे करता येईल. आपण या चर्चा करू. आता स्वनियमन म्हणजे काय हे पाहू. स्वनियमन म्हणजे दिलेल्या व्याख्येप्रमाणे तुम्ही तुमचे विचार, भावना व कृतीवर तुमच्या फायद्यासाठी नियंत्रण ठेवणे. आता फायद्यासाठी म्हणजे एखाद्याने दारू पित असेल तर हे फायद्याचं आहे का नाही, तर तो त्यावेळेस तुमचे जे काही विचार, भावना, कृती आहेत त्यांना कंट्रोलमध्ये, असं तुम्ही पण पिणार जाय पिणार आहे का नाही, म्हणजे याचे देखील फायद्यासाठी नियंत्रण ठेवणे गरजेचे असते. यामुळे सामा आपण सामाजिक नियमानुसार वागतो. आपल्या वागण्याचे आपण महाविद्यालयीन वातावरण, फुरसतीचा वेळ आणि आपले नातेसंबंध इतरांसाठी त्रासदायक होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. जेव्हा तुम्ही इथे एक लाईन कट झालं असेल माझं, ओके, स्वनियमन करता तेव्हा तुम्ही स्वतःला उतावळेपणे प्रतिक्रिया देण्यापासून आणि तुमची इच्छाची चांगलीच पूर्ण लागलीच पूर्ण करण्यापासून थांबवता. आता स्वनियमन हे तुमच्या फायद्यासाठी असतं बा. म्हणजे आपण जेव्हा समाजामध्ये वावरताना स्वनियमन हे खूप महत्त्वाचे असते. स्वतःचे वागणे आणि विचार यावर नियंत्रण मिळवता आलं पाहिजे पहा. स्वनियमन स्वनियमनात आपण स्वतःच्या कृतींना आणि प्रतिक्रियांना नियंत्रण करतो, कारण आपण या त्या कृतींच्या परिणामाचा काय आधी विचार करू शकतो. यामुळे आपण आयुष्यातील काही गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो आणि काही गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. उदाहरणार्थ उदाहरणार्थ जशी परीक्षा जवळ यायला लागते तशी तुम्ही मित्रांसोबत कमी वेळ घालवता. नक्कीच तुम्ही जेव्हा परीक्षा येतात तेव्हा काय करता, अभ्यास करता. मित्रांबरोबर वेळ घा वाया घालवणार आहेत का नाही, म्हणजे अभ्यासावर लक्ष केंद्रित करता पहा. अभ्यासावर लक्ष केंद्रित करताना सॉरी हिंगिसचे एकोणीसशे शहाण्णव नियमांकाचे लक्ष केंद्रावरचे संशोधन असे सांगते की माणसाचे दोन प्रकारचे नियामक लक्ष केंद्र असतात. वाढीव नियामक लक्ष केंद्रित व्यक्ती धनात्मक परिणाम साधण्याचा साधण्याचा करण्याचा प्रयत्न करते, जर प्रतिबंधक लक्ष केंद्रित ती ऋणात्मक प्रति परिणाम टाळण्याचा प्रयत्न करते. पूर्व आशियाखंडातील व्यक्ती स्वनियमनाच्या प्रतिबंधक लक्ष केंद्र करण्याच प्रकाराचा वापर करतात, कारण या इतरांकडून ऋणात्मक प्रतिक्रिया नको असतात. नक्कीच या ठिकाणी दिल्याप्रमाणे आशिया खंडातील जे काही लोक आहेत असतात लोक आहेत पहा, त्यांना ऋणात्मक प्रतिक्रिया नको असतात. म्हणून आपण अभ्यास करतो.
कारण आपल्या आईवडिलांकडून, नातेवाईकाकडून आणि मित्राकडून ओरडाओरड, टोमणे ऐकायला मिळतात. नक्कीच आपण अभ्यास जरा भीतीदायकने करत असतो. आता टोमणे कोण मारत असतात? मित्र मारत असतात. तू खूप मंद आहे, तुला पेपर लिहिताच येत नाही, अशा गोष्टी घडून येतात. यामुळे देखील आपण आशियाकडील लोकां या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आपण आशियाकडील लोकांच्या आरडामुळे आरडाओरडामुळे देखील आपण अभ्यासाकडे जात असतो. स्वनियमन आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे आहे आणि आपला मेंदू त्याप्रमाणे विचार करतो. हिटहर थोरने दोन हजार अकरामध्ये सामाजिक हितसंबंध वाढवण्यासाठी काही महत्त्वाचे मानसशास्त्रीय घटक शोधले. एक, आपल्याला आपल्याला आपल्या कृतीची जाणीव असली पाहिजे आणि आपल्याला त्याचे मूल्यमापन करता आले पाहिजे. आणि दोन, आपल्याला इतरांच्या प्रतिक्रियाचा अंदाज आला पाहिजे. येथे आपल्याला इतर व्यक्ती कसे विचार करतील याचा अंदाज असतो. नक्कीच स्व स्वनियमनासाठी हे घटक महत्त्वाचे आहेत. ही क्षमता ब वि बाल्यावस्थेत विकसित असते. तिसरा, ह्या ठिकाणी दोन आणि तीन हा तिसरा मी टप्पा वाचतोय. आपल्याला इतरांपासून असणाऱ्या धोक्यांचा किंवा नकारात्मक अंदाज झाला पाहिजे. सर्वात शेवटी आपण ही परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केली पाहिजे. इतरांबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याला आपल्या कृती नियंत्रित करता आले पाहिजे. उतावीळपणे प्रतिक्रिया देणे टाळता आले पाहिजे आणि वाईट विचार करून टाळणे पाहिजे, हे जे सोपे जाईल. आता आपण व्याख्याकडे जाऊयात पुन्हा. व्याख्यामध्ये जे काही दिलेले घटक आहेत, आता तुम्हाला या सर्व गोष्टीमध्ये लक्षात ठेवण्यासारखं आहे. दिलेले जे काही घटक आहेत त्यांचा विचार करा आणि त्यामधून तुम्ही कसे सुटाल आणि त्या समाजामध्ये कस काही वाईट प्रक्रिया आढळतात त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती लिहू लिहू शकता आणि स्वनियमन हा महत्त्वाचा भाग आहे. यासाठी आपण एका सिद्धांताची माहिती घेऊयात. आता स्वसंकल्पना हे पाहत असताना आता एक सिद्धांत आहे पहा, कार्ल रॉजर्स यांचा सिद्धांत आहे. कृती सातवा तुम्ही सोडवू शकाल. एक छोटासा प्रश्न आहे, ते तुम्ही पूर्ण करू शकाल अशी मी आशा करतो. कार्ल रॉजर्स यांचा स्वसिद्धांत काय म्हणतो पहा, या ठिकाणी माहिती होत. कार्ल रॉजर्स यांच्या मते व्यक्तीने आत्मवास्तविकरणाकडे प्रवृत्ती असते. रॉजर्सच्या मते मानसिकदृष्ट्या निरोगी व्यक्तींना अनुभवात आणि त्यांच्या सं स्वसंकल्पनेत सुसंबद्धता आढळते. चिंतातूर किंवा मानसिकदृष्ट्या अस्वस्थ व्यक्ती त्यांच्या वेदनिक व भावनिक अनुभवांचा नाकारतात. उदाहरणार्थ, एखाद्या मानसिकदृष्ट्या निरोगी असणारा विद्यार्थी जर परीक्षेत नापास झाला तर तो योग्य कारणे शोधून स्वतःच्या कमतरतावर मात करण्याचा प्रयत्न करेल. आता कार्ल रॉजर्स यांच्या सांगितल्याप्रमाणे एखादा विद्यार्थी जर परीक्षेत नापास झाला तर तो सॉरी अभ्यास करून जर नापास झाला तर अभ्यास करताना जे कसे केले त्याची कारणे, तो नापास का झाला याची देखील शो या ठिकाणी शोधायचं. पण जे हा अनुभव नाकारतील ते अनुभवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतील. आता अनुभव कसला, तर तो जेव्हा पहिल्यांदा परीक्षेत अपयशी आला, अपयशी येणे हा अनुभव आहे, पण पुढच्या वेळेस जो काही जिंकणे तो परीक्षेत पास होतो तो कशावर झाला, तर पहिला जेव्हा त्यांनी हरल्यामुळे किंवा पहिल्या जेव्हा त्यांनी नापास झाल्यामुळे त्याचा अनुभव त्याला मिळाल्यामुळे तो पुन्हा एकदा पास झाला. पहा, सत्य व स्वतःचा पराभव स्वीकारणार नाही आणि इतरांना दोषी मानतात. याविषयी संबंधित दोन संकल्पनांची माहिती घेऊया. तर वास्तव्य स्व आणि आदर्श स्व या दोन संकल्पना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या दोन संकल्पना आपण पाहूयात. पहा, कार्ल रॉजर्सच्या मते जे वास्तव्यात आहोत, वास्तव्यात म्हणजे जे आपण या ठिकाणी आहोत त्याला स्वप्रतिमा. आदर्श स्व म्हणजे आपल्याला जे काही बनायचे, तुम्हाला जर शिक्षक बनायचे आहेत किंवा पोलीस बनायचं आहे, आर्मी बनायचं आहे इत्यादी गोष्टी. आदर्श स्व म्हणजे आता आता कार्ल रॉजर्सच्या दोनच सिद्धांत, या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, संकल्पना आहेत. पहा, वास्तव्य स्व, आदर्श स्व हे दोन्ही लक्षात ठेवा. आता आदर्श स्व म्हणजे जे तुम्ही बनायचे आहे, वास्तव्य स्व आता जे काही आपण आहोत म्हणजे तुम्ही सध्या कुठे आहेत ते. चांगल्या मानसिक स्वास्थ्यकरिता ही आवश्यक असते. एखादी तरुण व्यक्ती स्वतःला सुंदर किंवा कुरूप, चांगली किंवा वाईट व्यक्ती समजू शकते. एखाद्या व्यक्तीचे जगाविषयी मत व कृती हे तिच्या स्वप्रति आता स्वप्रतिमा ही खूप महत्त्वाची बाब बाब आहे. वास्तवामध्ये जगत असताना जगाच्या दृष्टिकोनात आपण हे वेगळ्या कृतीने दिसत असतो. वास्तव्य स्वचे आत्मवास्तवीकरण, जैवमूल्य, सकारात्मक साध आदर व स्व आदर याकडे प्रवृत्ती असते. वास्तव स्व म्हणजे आपले अंतर्व्यक्तिमत्व आहे जे कदाचित सर्वगुण संपन्न नसले पण खरे असते. असतं वास्तव स्वमध्ये आपण जे काय आहोत, आपली जगाकडची दृष्टी जर वेगळी असेल, काही वाईट गुण असेल तरीसुद्धा जे काय आपण आहोत ते जे काय आहोत ते हे आहोत म्हणजे वास्तव्यात आहोत हे यातून सांगायचं आहे. आता आदर्श स्व म्हणजे आपल्याला जे बनायचे आहे जे ते आदर्श. उदाहरणार्थ एखाद्या मुलाला नृत्य शिकायचं असेल तर किंवा एखाद्या मुलाला क्रिकेटपटू बनायचे असेल तर आपल्या सतत बदलण्याच्या महत्त्वाकांक्षा व ध्येय यांचा समावेश आदर्श स्वमध्ये होतो. आता आपण जे काही वास्तवात आहोत त्याचा परिणाम पुढील आदर्श स्ववर परिणाम करताना आढळतो. पहा, म्हणजे यावेळेस आपण जेव्हा आता पुढे आपल्याला शिक्षक बनायचं असेल तर आपण जे काही आता आहोत त्याची तयारीत आहोत की आपण कुठे आहोत हे भान असायला खूप महत्त्वाचे आहे. पहा, रॉजर्सच्या मते आदर्श स्व म्हणजे अशी ध्येये जे आपल्याला सहजासहजी मिळवता येत नाहीत व ज्यामुळे वास्तविक व आदर्श स्व यांच्यामध्ये दरी निर्माण होतो. आता सहजासहजी न मिळवण्याच्या काही गोष्टी असतात, त्यामुळे आदर्श स्व आणि आपण जे काय आहोत आणि पुढे जे काय बनाल ह्याच्यामध्ये देखील दरी निर्माण होते. जर आदर्श स्व आणि वास्तविक स्व हे खरे असतीलच तर आपली स्वसंकल्पना बरोबर आहे. आता वरील उदाहरणावरून तुम्हाला आदर्श स्व यामध्ये बरोबर असताना दिसेल. आता आदर्श स्व आणि वास्तव स्व या स्वमधील व सुसंबद्धतेमुळे आपल्याला स्वमूल्याची योग्य जाणीव होते आणि आपले आयुष्य निरोगी व निर्मितीक्षम बनते. जेव्हा या दोहात खूप अंतर किंवा असंबद्धता असते जेव्हा विसमायोजन होऊ शकतं. आता खाली दिलेल्या आकृत्याप्रमाणे तुम्ही समजू शकाल ससमायोजित आणि कुसमायोजित म्हणजे. आता जेव्हा स्वतःची प्रतिमा असते म्हणजे मी या ठिकाणी आहे आणि खाली मी आकृती समजून देत आहे. तो प्रतिमा म्हणजे जे मी या ठिकाणी आहे. आदर्श स्व म्हणजे जेव्हा तेव्हा बनायचे आहे. आता समायोजित म्हणजे जेव्हा ह्याला समायोजित योजित केल्यामुळे म्हणजे खाली दिलेल्या पहा कमी प्रमाणात एकमेकांमध्ये मिसळतात. आदर्श स्व वेगळे असतात जेव्हा ते एकदम वेगळे असतात, म्हणजे मी या ठिकाणी वेगळंच आहे आणि बनायचं वेगळंच आहे, म्हणजे या ठिकाणी जरा कमी प्रमाणात आलं ते पहा. आणि इकडचे कुसमायोजितमध्ये जे आपण आधी आहोत आणि जे काही बनायचे आहे यामध्ये समप्रमाणात आलं ते म्हणजे या ठिकाणी दरी कमी होताना दिसते, जास्त प्रमाणात मिसळतात, आत्मवास्तवीकरण होते. येथे आत्मवास्तवीकरण होणे अवघड असते पहा. नंतर पुढच्या एक लास्ट पॅरेग्राफला आहे येतो मी. पूर्ण कार्यरत व्यक्ती बनण्यासाठी आपल्याला पूर्ण क्षमतेचे वि वापर करण्याचा प्रयत्न करतो. अशा व्यक्तीने आत्मवास्तवीकरण झालेले आढळते. म्हणजे आपण जे काही आहोत ते पुढे बनण्यासाठी कुसमायोजित म्हणजे जास्त मिसळते पहा या ठिकाणी. आत्मवास्तवीकरण म्हणजे व्यक्ती स्वतःच्या क्षमतांचा योग्य पद्धतीने वापर करतात. या व्यक्ती समतोल असणाऱ्या सुसमायोजित व जाणून घेण्याचे योग्य असतात. मॅक लिओड दोन हजार सात. रॉजर्सच्या एकोणीसशे एकोणसाठ मते स्व उच्च स्वमूल्य असणारे व्यक्ती आयुष्यातील आव्हानांना तोंड देतात, पराजय आणि दुःख स्वीकारतात आणि इतरांना स्वीकारतात. ज्या व्यक्तींनी कमी स्वमूल्य असते ते व्यक्ती आव्हानांना टाळतात, त्यांना त्रास होता सहन करता येत नाही. आता स्वतःला विचार करा की तुम्हाला.
मला कसे बघायचे बघायला आवडेल. चला, तुम्ही योग्य स्वसंकल्पना विकसित करण्याचा प्रयत्न करा असाल तर त्या पाठात माहितीचा दिलेल्या माहितीचा वापरा आणि स्वतःला ची योग्य अशी स्वसंकल्पना विकसित करा. आता शेवटचे जे काही वाक्य दिलेलं आहे, हे जे काही दिलेलं आहे, हे जे काही सांगितले ते सर्व तुमच्यासाठी आहे. तुम्ही यामध्ये बदलू शकता. तुम्ही त्या सूत्राप्रमाणे पेपर लिहिणे हा एकच पर्याय नसतो, पेपरात पास होणे हे एकच पर्याय नसतो, तर अभ्यास करणे म्हणजे रिअलमध्ये आपल्या आयुष्यात उतरवणे हे देखील महत्त्वाचे असते. आता दिलेल्या सूत्रानुसार तुम्ही कार्य करू शकता आणि हा पाठ इथं संपला आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स घेऊन आलो आहे. कार्ल रॉजर्स यांचा स्वसिद्धांत आत्ताशीच म्हटल्या म्हटल्याप्रमाणे तुम्ही लिहित असताना आकृ त्याची त्या ठिकाणी जी काही आकृती दिली ते काढू शकता, म्हणजे जास्त तुमच्या शिक्षकांना आकर्षक वाटेल. स्वसादरीकरणाचे चार घटक तुम्ही लिहू शकता आणि आदर्श स्व, वास्तव स्व आत्ताची चर्चा केल्याप्रमाणे त्याचा फरक स्पष्ट करा. या तिन्हीचा प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मी इथंच थांबतो आणि आपली विदा घेतो. जय हिंद, जय भारत. ओके.